आपण भूषण सूर्यवंशी, पिंपळगाव बसवंत, जिल्हा नाशिक यांच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. जसं की त्यांनी मर रोगासाठी काय प्रयत्न केलेले आहे, या दोन झाडांना मर रोग लागला होता, कशा पद्धतीचा होता आणि त्याचं मॅनेजमेंट कसं केलं, हे आपण भूषण भाऊंकडनं जाणून घेऊया.
तर मी या मर रोगासाठी WMF nature केअरचे WMF वापरले आणि हे शूट इथं कट केले जिथं बुरशी आली होती ती. त्यानंतर हे जे नवीन शूट निघाले याला कुठलीही अडचण आलेली नाही, व्यवस्थित डेव्हलप झाले, वरती फ्रूट बी आहे.
साधारण कधी केलं होतं हे WMFचं ॲप्लिकेशन?
हे 15 ते 20 दिवसाच्या लागवडीनंतर.
ओके, हे पण तसंच आहे.
हो, इथं कट केलं आहे, हे नवीन शूट निघाले.
हा नवीन शूट आहे इकडचा.
हो.